अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की हरतालिका कशी साजरी करावी. तर सुरू करूयात. तर हरतालिकेचा उपवास दोन हजार चोवीसला शुक्रवारी येतोय, म्हणजे सहा तारखेला. तर आपण अगदी सोप्या पद्धतीने हरतालिका आपण साजरी करू शकतो, जे आपल्या परंपरेनुसार आपल्या आजी आईने केलेले आपण जे पाहिलेले असते तशी सिंपल. तर पहिल्यांदा तर वाह वाळू असते ना आपली, का तर पार्वती माताने नदीच्या किनारी जंगलामध्ये म्हणजे त्यांच्याकडं काही सुखसुविधा नसताना त्यांनी भगवान शंकराची तपश्चर्या केली होती, उपासना केली होती. आणि त्या दिवशी त्यांनी शंकरांनी त्यांना प्रसन्न होऊन असा वर दिला होता की म्हणजे तेच म्हणजे पार्वती माताने मागितलं होतं की तुम्हीच माझे पती व्हावे अशी माझी इच्छा आहे. मग ती इच्छा स्वा भगवान शिवशंकरांनी पूर्ण केलेली होती. तर तेव्हा जंगलामध्ये काय असायचं, झाडांची फळं किंवा झाडांच्या पारंब्या, पानं आणि वाळू, म्हणजे त्यांनी सिंपल अशी आणि रानफुलं. तर आपण बघू बघा ना, आपल्या पण जुन्या काळामध्ये जे आपल्या आई आजी असायचे ते फक्त वाळूचं शिवलिंग, मकाचं कणीस एक असायचं आणि आपण जे फळं खातो त्या पाच फळांचं पा पानं म्हणजे ढाळ्या ढाळा म्हणतो आपण ते, म्हणजे नाही का प्रत्येक पानाचं पाच पाच पानांचं ते, आणि एक आपला खायच्या पाण्याचा पानाचा विडा, सुपारी त्याच्यावरती, आणि अशी सिंपल साधी दुर्वा, परत आगाडा, ह्या अशा गोष्टी असायच्या. तर मग आत्ता कसं आहे, आता मार्केटमध्ये बऱ्याचशा अवेलेबल भेटतात आपल्याला वस्तू, मग त्या पण आपण आता यूज करू शकतो. पण जर समजा काही नसेल तर तुम्ही ह्यानीसुद्धा ती सिंपल साधी अशी पूजा करू शकता. तर हे ही पूजा कशी आहे, मने मनोभावाने करायची. सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची, देवाची पूजा करायची घरातल्या, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सिंपल साधा मंत्राचा जप करायचा, वाईट बोलायचं नाही, कुणाचे गॉसिप करायचं नाही, कुणाला काही नाही, निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये क्रिएट नाही करायचं, पॉझिटिव्ह राहायचं. श्री स्वामी समर्थ हा जप जेवढा तुम्हाला दिवसभर करता येईल तो जप करायचा. मग ते केल्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही एक पाट घेऊ शकता. पाटावरती एक वस्त्र असेल तर वस्त्र हातरा आणि त्याच्यावरती एक वाळूचं शिवलिंग तयार करायचे. ते केल्याच्यानंतर तिथं गणपतीची स्थापना करायची आणि वाळूच्या दोन सख्या काढल्या तरी चालतात, म्हणजे असे सुपारीच्या आकाराचे वाळूचे असे ठेवायचं. आणि ते असेल तर, नाहीतर मग आत्ता आपल्याला मार्केटमध्ये हरतालिकेच्या मूर्त्या भेटतात, मग त्या दोन मूर्त्या आणायच्या. त्याच्याबरोबर आपल्याला वस्त्र वस्त्रमाळ एक असते, ती वस्त्रमाळ लागते आणि हे एक लागतं फुलं, पांढरी फुलं. महादेवांना सगळ्यात जास्त काय आवडतं, बेलपत्र, बेल, ते एक महत्त्वाचं आहे, ते एक आणायचं. आणि पाच फा म्हणजे फ हे फळं असतात ना, जे झाडांची फळं, त्याची पानं किंवा पाच फळं असेल तरी चालतात. मग तसं शिवलिंग काढायचं, त्याच्यावरती ओम नमः शिवाय मंत्र चालू ठेवायचा. दुसरं तुम्हाला काही नसेल येत, काही टेन्शन घेऊ नका, ओम नमः शिवाय म्हणत राहायचं आणि आपली पूजा चालू करायची. तर देवींना आपण जे सखी आणि जे पार्वती माता आहे त्यांना हळदी कुंकू व्हायचं, तर त्यांना वस्त्रमाळ घालायची. परत महादेवाच्या पिंडीवरती बेल व्हायचा, भस्म व्हायचा, बेलपत्र व्हायचं, फुलं व्हायची, दुर्वा व्हायच्या, पाच फळं आपण झाडांची जी पानं आणलेली असतात ते व्हायचे. प्रत्येक पानागणी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आपण म्हणायचं. आणि आपण गणपती मांडलेला असतो एक सुपारीच्या रूपामध्ये, गणपती देवांची पण पूजा करायची, ओम गण गणपती महा म्हणायचं. आणि आपण त्यांना नैवेद्य तुम्ही दूध साखरेचा किंवा केळीचा फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शक शकता. दिवा अगरबत्ती वगैरे करायची. अशी तुम्ही सिंपल साधी महा हरतालिकेची पूजा मनोभावे करायची. आणि त्या दिवशी जर आता म्हणजे तर खरं तर ग्रंथामध्ये वगैरे सांगितले की पार्वती मातेने अक्षरशः फक्त म्हणजे निर्जली व्रत धरलं होतं, म्हणजे त्यांनी खूप दिवस महादेवांची सेवा केलेली म्हणजे केली होती. पण आता ते देव देवलोक होते, आपल्याला एवढं नाही करू शकत आपण. तर तुम्ही कमीत कमी फळ आहार घेऊन म्हणजे फळं घेऊन आणि चहा दूध वगैरे घेऊन हा उपवास अगदी मनाभावाने करा, त्याचंसुद्धा फळ तेच भेटतं. आणि ह्या ह्या उपवासाचं खरंच खूप महत्त्व आहे. हे उपवास जर तुम्ही मनापासून पकडला ना, जर तुमचं लग्न होणार असेल, तुम्ही कुमारिका असाल तर तुम्हाला एक चांगला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसा एक नवरा भेटू शकतो, असं म्हणजे हरतालिकेच्या पुस्तकामध्ये किंवा ग्रंथामध्ये दिलेलं आहे. आणि तुमचा आत्ता म्हणजे जर तुम्ही लग्न झालेले असताल महिला तर तुमच्या मिस्टरांचं दि दीर्घ आयुष्य वाढतं, त्यांना सुखसमृद्धी प्रगती त्यांच्या आयुष्यामध्ये होती. परत म्हणजे नाही का ते निरोगी वगैरे राहतात, म्हणजे असे सगळे गोष्टी होतात ह्या व्रतानुसार. आणि ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे महिला हा उपवास पकडतात म्हणजे पकडतातच. आपल्या पहिल्या पण जुन्या काळात पण पकडतात आणि आत्ता पण पकडतात. सगळेजण हा महिला उपवास धरतात. सुवासनी महिना तर महिला तर सगळ्या हा उपवास हरतालिकेचा उपवास अगदी मनाभावाने करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देव दिवसभर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत राहायचं आणि छान अशी साधी सिंपल हरतालिकेची पूजा करायची. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.